नुकतेच अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार असल्याचे बळीराम साठे यांनी जाहीर केले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमवेत बळीराम साठे यांनी भेट घेऊन सविस्तर चर्चा झाल्याचे देखील सांगितले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाच्या वतीने ताकद देण्याचे काम होणार असल्याने बळीराम साठे यांचे कार्यकर्ते आनंदित आहेत. मुंबई येथे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमवेत भेटीवेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, त्याचबरोबर मोहोळ विधानसभेचे आमदार राजू खरे व काका साठे यांचे नातू जयदीप साठे हे देखील उपस्थित होते. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी भेटीनंतर बळीराम काका साठे यांचे फोटो सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. अशातच काका साठे यांचे नातू जयदीप साठे यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या समवेतील फोटो देखील मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आहे. आगामी निवडणुकीत नान्नज पंचायत समितीसाठी जयदीप साठे यांच्या नावाची चर्चा जोर धरत असल्याच्या चर्चा देखील नान्नज पंचायत समिती गणात होत आहेत. नान्नज पंचायत समिती गटातून राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे बळीराम साठे यांचे नातू जयदीप साठे यांची उमेदवारी निश्चित मानली जात असल्याच्या चर्चा देखील नान्नज परिसरातून होताना दिसत आहेत.